तर त्याच्यावर पाणी लावेले. तर इकडे पाहिले तर केवढं झालं ते हरभरे. तर आता 4-5 वाजले, 4 वाजले, तर आता लाईट जायचा पण टाईम झाला. तर काही काही ठिकाणी पाणी पडू पण नाही राहिलं, काही काही ठिकाणी पडलं. तर आता गेलो होते मी मक्काच्या वावरात. तर आता मक्का भरपूर मोठी मोठी झाली, केवढ्याला झाली तरी पण. तर पाई मक्का, तर तिला युरिया द्यालता, तर आता थोडी बरी झाली. मागले लहान लहान दिसत होती, तर आता थोडी मोठी मोठी झाली. तर आता टाकलं तिला खत, खत टाकलं आणि थोडी बरी झाली आता. तर आता इथे येऊन उभी राहिली मी झाडाखाली, कारण की ऊन थोडं चमकू राहिलं त्याच्यामुळं. इथे लावली तुरी, तर कमी पडलं थोडं हे, म्हणजे खराब होतं तिथे. तर तिथे खराब होता त्याच्यामुळं तुरी लावल्या होत्या मग. तर इथे उभी होते, म्हणलं चला आता थोडी लावी घेऊ, कारण की 4-5 दिवस झाले काही घेतलीच नव्हती. तर आज थोडं रिकम पण होतं, तर म्हणलं चला घेऊ मग थोडी. तर इथे तुरीची झाडं लावली आम्ही. आणि मक्काला खत टाकलं होतं काल, तर खत टाकलं तर आता थोडी चांगली झाली ती, कारण की या दिवसात लवकर लवकर वाढत नाही ना, मग असं राहतं. तर खत टाकलं होतं तिला, तर आता थोडी चांगली झाली, मोठी झाली थोडी. तर आता वावरात गेलो होते, तर इथे बंधारा, तर बंधाऱ्याजवळ उभी होती मी, कारण की काय ना इथं हे पुन्हा मग बंधारा असल्यामुळं लाईट गेली काय का मग गेली वाटतं लाईट बी. तर लाईट जायचा टाईम झाला होता आता, म्हणजे 5 वाजा 4 वाजले, तर आता जाईनच. तर इथे पळसाचं झाड, पळसाचं वाटतं, पळसाचं झाड इथे, आणि तिकडे तुरी आहे थोड्या. इथे भरपूर गवत झालं आता झाडाजवळ, म्हणजे झाडे म्हणून झालं ते गवत बी, थोडंफार गवत असंच मग बंधारा म्हणल्यावर असं राहत असतं. तर बंधारा म्हणल्यावर गवत, तिथे यंदाचे पण झाडं लावले की. तर मेंढ्याचे झाड आहे तिथं. गवत बी भरपूर झालं तिथे. बंधारा इथं, बंधाऱ्याला खेटून सनी. तर इकडं चालू होतं पा. हिला खत दिलं आता या मक्काला, तर आता थोडीशी बरी झाली ती. खत दिलं तर, कारण की लय लहान लहान होती ती त्याच्यामुळं. तर आता दाट पण जास्त दिसू राहिली. तर आता थोडी चांगली झाली पहिल्यापेक्षा. तर लेट जायचा पण टाईम झाला आता.